मूळजी जेठा महाविद्यालयात 'अस्मिता' योगासन स्पर्धांना प्रारंभ. जळगाव शहरातील मूळजी जेठा महाविद्यालयात 'अस्मिता' जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. Soham department of yoga and naturopathy, Eklavya क्रीडा संकुल आणि जळगाव जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सकाळी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता या स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजूमामा भोळे उपस्थित होते. त्यांच्यासह योगासन भारतचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी, डॉक्टर संजय भारंबे आणि सतीश मोहगावकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर संजय मालपाणी यांनी योगासनाच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या भविष्यातील संधींवर सखोल मार्गदर्शन केले. योगाचे शारीरिक आणि मानसिक फायदे सांगत त्यांनी योगाला एक करिअर म्हणून स्वीकारता येते असं स्पष्ट केले. या स्पर्धा दोन गटांमध्ये योगासन प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. दहा ते अठरा आणि अठरा ते पंचावन्न वयोगट या दोन्ही ग गटांमध्ये मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदवला असून त्यांची उत्कृष्ट योगासने सादर करून उपस्थितांची मने जिंकली. स्पर्धेला स्पर्धकांसह त्यांच्या पालकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Manvi and Mansi. Ready for optional asana, second optional asana, one zero zero one and one zero zero two. Start.
सर, आज मु.जे महाविद्यालयात योगा लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, नेमकं काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर देवानंद सोनार, संचालक Soham department of yoga and naturopathy, Mulji Jetha महाविद्यालय जळगाव आणि उपाध्यक्ष जळगाव डिस्ट्रिक्ट योगासन स्पोर्ट असोसिएशन. आज मुळजी जेठा स्वायत्त महाविद्यालयामध्ये Soham department of yoga and naturopathy, Eklavya क्रीडा संकुल जळगाव आणि जळगाव डिस्ट्रिक्ट योगासन स्पोर्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया योगासन भारत यांच्याद्वारा प्रायोजित अस्मिता जळगाव जिल्हास्तरीय योगासन सिटी लीगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी आठ वाजेपासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. दोन वयोगटांमध्ये या स्पर्धा आहे, मुली आणि महिलांसाठी. वयोगट दहा ते अठरा आणि अठरा ते पंचावन्न अशा दोन वयोगटामध्ये या स्पर्धा जळगाव जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष श्री सतीश मोहगावकर आणि सचिव प्राध्यापक पंकज खासबागे यांच्या मार्गदर्शनामध्ये सगळी टेक्निकल टीम, पंच या स्पर्धेचं व्यवस्थित कार्यभार बघत आहेत. कान्हा कला मंदिर जळगाव मुळजी जेठा महाविद्यालय या ठिकाणी या स्पर्धा सुरू आहेत सध्या. या स्पर्धेचं उद्घाटन आज सकाळी नऊ वाजता ॲडव्होकेट प्रवीणचंद्र जंगले, सहसचिव, खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटी जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली झालं. या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख अतिथी म्हणून जळगाव शहराचे लाडके आमदार माननीय श्री राजूमामा भोळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून डॉक्टर संजयजी मालपाणी सर, उपाध्यक्ष योगासन भारत, अध्यक्ष महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स फेडरेशन आणि संचालक मालपाणी उद्योग समूह संगमनेर हे उपस्थित होते. त्याचबरोबर व्यासपीठावर डॉक्टर मृणालिनी फडणवीस, शैक्षणिक संचालक के सी सोसायटी जळगाव, प्राध्यापक डॉक्टर संजय भारंबे सर, प्राचार्य मुळजी जेठा स्वायत्त महाविद्यालय, सतीश मोहगावकर, अध्यक्ष जळगाव जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशन हे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. संजय मालपाणी सरांनी विद्यार्थ्यांना, स्पर्धकांना विशेष असं मार्गदर्शन केलं आणि भविष्यामध्ये योगा स्पोर्टच्या माध्यमातून काय काय संधी उपलब्ध होणार आहेत त्या संदर्भातली विस्तृत माहिती त्यांनी शासन स्तरावर काय काय या योगा खेळासंदर्भातल्या काय काय हालचाली सुरू आहेत त्याची विस्तृत माहिती उपस्थितांना यावेळी दिली. या स्पर्धा दिवसभर चालणार असून या स्पर्धेचा समारोपीय आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता स्पर्धेच्याच ठिकाणी अर्थात कान्हा कला मंदिर मुळजी जेठा महाविद्यालयामध्ये संपन्न होणार आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक संजय भारंबे सर असतील.
कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून के सी सोसायटीचे व्यवस्थापन मंडळाचे सदस्य श्री भालचंद्र पाटील सर, प्रवीणचंद्र जंगले सर, के सी सोसायटीच्या शैक्षणिक संचालिका मृणालिनी फडणवीस मॅडम इत्यादी मान्यवर या समारोपीय कार्यक्रमाला, बक्षीस वितरण कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत.